विद्यार्थी आणि पालकांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. दहावी बारावीसाठी आता सेमिस्टर पॅटर्न असणार आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार या बदलाची अंमलबजावणी दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस किंवा दोन हजार पंचवीस सव्वीसच्या शैक्षणिक वर्षापासून होण्याचा अंदाज आहे. विद्यार्थ्यांवरचा परीक्षेचा ताण कमी करण्यासाठी हा निर्णय घेण्यात येतोय. नवीन अभ्यासक्रमात पुस्तकांचा मजकूर कमी करून ते मनोरंजक आणि समर्पक बनवण्यात येणार आहेत. तर नवीन बदल नेमका कसा असणार आहे आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पदवी परीक्षांप्रमाणे दहावी बारावीसाठी आता सेमिस्टर पॅटर्न असणार आहे. दिवाळी आधी पहिलं सत्र, दुसरं सत्र मार्च महिन्यामध्ये सुरू होणार आहे. तर दोन्ही सत्र परीक्षांचे गुण एकत्रित करून बोर्डाच्या माध्यमातून निकाल लागेल. पहिल्या सत्राचे गुण विद्यार्थ्यांना पाहायला मिळणार आहेत. अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना पुढच्या सहा महिन्यातच पुन्हा संधी मिळेल आणि त्यामुळे अर्ध्यातून शाळा कॉलेज सोडणं थांबणार आहे.
विकासाचा ध्यास म्हणजे.